नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
किरण काशीनाथ दिघे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हा, गावाचं नाव?
सातेवाडी.
हा, सातेवाडीमधली कोणती वाडी?
मोरवाडी.
मोरवाडी, बरोबर. तर दादा, आज आपण आपले जे वाटाण्याचा प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आज तुम्ही हार्वेस्टिंग केलेलं आहे, बरोबर?
हो.
हा वाटाण्याचा साधारणतः कितवा तोडा आहे?
चौथा तोडा.
हा, चौथा तोडा आहे, बरोबर. तर वाटाणा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस आणि कडू पॉवरचा वापर केला होता, बरोबर?
हो.
मग ज्या पिरियडला तुम्ही आपले जे कडू पॉवर वापरलं होतं त्या पिरियडला तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले होते?
ते एकदम चांगले होते.
हा, म्हणजे कडू मारल्यानंतर काय काय रिझल्ट जाणवले?
कीड नाही लागली. आणि एकदम रिझल्ट चांगला आला.
हा, म्हणजे कीड नाही लागली म्हणण्यापेक्षा आहे ना, ज्या पिरियडला तुम्ही कडूचा स्प्रे काढला त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचा किडीचा अटॅक म्हणजे शेंग पोकरणं किंवा शेंग खाणं किंवा पानं खाणं हा प्रकार कुठंच घडलेला नाही, बरोबर?
नाही. हो.
आणि ज्या पिरियडला तुम्ही भू पॉवर प्लस आपलं वरून स्प्रे काढला तर त्याचा तुम्हाला काय काय बेनिफिट भेटला दादा?
गळी जास्त निघाला.
गळी जास्त निघलं म्हणजे फुलकळी भरपूर प्रमाणात होती.
हा.
आणि महत्वाचं काय झालं का गळीत पण आणि शेंग जर पाहिली तर एकदम म्हणजे शेंगाची साईज पण चांगली झाली आणि एकदम चमक वगैरे शेंगाला चांगल्या प्रकारे क्वालिटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः तुम्ही वापरले जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस वापरल्याच्या नंतर तुम्हाला याच्या किती दिवसानंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली?
3-4 दिवसानंतर.
हा, 3-4 दिवसाच्या नंतर रिझल्ट जाणायला सुरुवात झाली, बरोबर? तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कडू पॉवर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचं जे औषधाबद्दल काय सल्ला असेल?
मी शेतकऱ्यांना सांगाल का हे औषध वापरून घ्यावं.
हा, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात वापरले, त्याचा अनुभव पण घेतलेला आहे, बरोबर?
गळीतला चांगला औषध आहे.
हा, गळीत पण चांगले आलेले, बरोबर? आणि महत्वाचं काय, एका झाड आहे ना किडे आणि रोगाला कुठेच बळी पडलेले नाही, बरोबर? तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झाले, वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.